नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? कोणती तरी निगेटिव्हिटी तुम्हाला त्रास करत आहे का? कोणत्या तरी प्रश्नाचं तुम्हाला उत्तर मिळत नाही आहे का? तर माझा हा व्हिडिओ तुम्ही रोज ऐकत जावा. तुमच्या कोणत्या ना कोणत्या प्रश्नाचं उत्तर माझ्या ह्या स्पीचमध्ये नक्कीच असेल याची मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही रोजच्या रोज ऐकत जावा व लाईक, शेअर, सबस्क्राईबही करा. चला तर मग आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय असणार आहे तरुण पिढीतील युवकांचे उठत चाललेला लग्न संस्कारावरचा विश्वास. आता हा विषय मी का घेतला, याला बरीचशी कारणे आहेत. आज बघा, प्रत्येक पदावर म्हणा, प्रत्येक जाती धर्मातील, परत मुले मुली आज उच्च शिक्षित आहेत, स्वतःच्या पायावर उभा आहेत, ज्यांना जॉब चांगला आहे, आर्थिकदृष्ट्या सबळ आहेत, निर्णय घ्यायची त्यांच्याकडे स्वातंत्र्य आहे, क्षमता आहे, तरीसुद्धा आज बरीचशी मुले लग्नाला तयारच होत नाही आहेत. मग आता ह्याला काय कारण आहे? बरीचशी ह्याला कारण आहेत, पण यातील एक कारण म्हणजे पालक म्हणून आपण सुद्धा चुकत आहोत. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय चुकत आहे, आम्ही तर त्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, आर्थिक स्वातंत्र्य आहे, त्यांना सर्व दृष्टीने विचार करण्याची आम्ही क्षमता दिलेली आहे, त्यांना निर्णय घेण्याची क्षमता दिलेली आहे, त्यांचा निर्णय ते घेऊ शकतात. हो, अगदी बरोबर. आजचे पालक खूप म्हणजे मुलांचा विचार करणारे, मुलांचा दृष्टिकोनाने विचार करणारे आहेत, हे मला मान्य आहे. पण आजची मुले लग्न म्हटले की नकार देत आहेत. ह्याला काय कारण आहे हो? लग्न म्हणजे कसं, बंधनात अडकणं आलं, मुलग्याला मुलगीचं ऐकावे लागेल, मुलगीला मुलग्याचं ऐकावं लागेल, कुटुंब आली, जबाबदारी आली, मुले आली, घरची मंडळी आली, मग त्यांचं करणं आलं. मग आत्ताच्या पिढीचं कसं झालं आहे बघा. हां, पण हे मी सर्वांसाठी लागू होत नाही आहे, मी आधीच म्हणते. अजून बरीचशी मुलं मुली चांगलीसुद्धा आहेत, जे आता अशा लग्न न करण्याचा मार्ग अवलंब आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून त्यांच्या विचारात थोडाफार जरी फरक झाला तर ते योग्य निर्णय घेऊ शकतील. तर मग आताची मुलं मुली लग्नाला नकार देत आहेत, याला बरीचशी कारणे आहेत, मी म्हटलंच तुम्हाला. त्यात एक कारण म्हणजे तो समोरचा मुलगा माझ्याशी व्यवस्थित राहील का नाही, एकनिष्ठ राहील का नाही. पण मुळात मला हा प्रश्न पडत आहे की तुमच्या मनात अशी निगेटिव्हिटी येतच का आहे? का तुम्हीसुद्धा एकनिष्ठ नाही राहणार असं तुम्हाला वाटते का? आधी स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, स्वतः व्यवस्थित राहावा, योग्य मार्गाने योग्य निर्णय घेण्याची क्षमता ठेवा. तुम्ही तुमची कुंडली असेल तर ज्योतिषांना दाखवा. जे योग्य ज्योतिष आहेत, ज्यांचे शिक्षण झालेले आहे ज्योतिषशास्त्रातील, अशा लोकांना तुम्ही तुमची कुंडली दाखवा, त्यांच्याकडून योग्य मार्गदर्शन मिळवा.
तुम्हाला योग्य व्यक्ती नक्कीच मिळेल. पण तुम्ही अशी निगेटिव्हिटी निर्माण का करून घेत आहात? याचा अर्थ असा आहे की तुम्हाला स्वातंत्र्य हवं आहे, पण ह्या स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही स्वैराचार करत आहात. लग्न हा आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 14वा संस्काराचा विधी मानलेला गेलेला आहे. लग्न हे वधूवरांचे लग्न म्हणजे दोन कुटुंबांचे मिलन असते. दोन पती पत्नींचे मिलन होऊनच पुढची पिढी जन्माला येत असते, बरोबर ना? मग हे समाजमान्य सुद्धा असतं. पण आता सगळं काही विचित्रच घडत आहे सगळीकडे. आता सगळीकडेच नकारात्मकता आणि कलीचा प्रवेश तर झालेलाच आहे. त्यामुळे संस्काराच्या विरुद्धच सगळीजण वागत आहेत, बरोबर ना? आता तुम्ही म्हणाल बऱ्याच जण आम्हाला तर लग्न करायचं आहे पण आम्हाला योग्य वधूवर मिळत नाही आहेत किंवा आमच्या कुंडलीमध्ये दोष आहे. मला हेही तुम्हाला सांगायचं आहे की कुंडलीमध्ये दोष हा कशानं होतो ह्याचं तुम्ही आधी अभ्यास करा. पूर्वजांचं काय करायचं राहिलेलं आहे का, कालसर्प दोष आहे का, असे नारायण नागबळी विधी वगैरे राहिले आहेत का, हे सर्व तुम्हाला ज्योतिषांकडून माहिती मिळेल. मी काही ज्योतिषी नाही आहे, पण एक मी तुम्हाला सल्ला देत आहे, तो तुम्ही करून बघा. परमेश्वराचे मनापासून ध्यान करा, धारणा करा, पण त्यासाठी तुमचे कर्मही चांगले हवे. तर मी आधीच बोलले तुम्हाला, तुमचे कर्म पूर्णपणे शुद्ध हवेत तरच तुम्ही जो तुम्हाला अडथळा येत आहे तुमच्या आयुष्यामध्ये तो हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. तर मग मुला मुलींना पटवून, आई म्हणजे पालक म्हणून आपण पटवून सांगायला हवं की तू तरुण आहेस, तुझ्याकडे आर्थिक सबळता आहे, तोपर्यंत तू निवांत एकटा जगशील, एकटी जगशील, पण त्यानंतर पुढे काय? ज्यावेळी वय पुढं जाते त्यावेळी लग्न होणं अशक्यच होऊन जातं. शारीरिक क्षमता आपली कमी होते. त्यावेळी आपल्याला मदत करायला, आपल्या हक्काचं, आपल्याशी आपण व्यक्त व्हायला आपल्या हक्काचं कोणतरी व्यक्ती आपल्याला हवा ना. मग त्यावेळी आपल्याला असं वाटतं जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत ते आपले म्हणजे आपल्यासोबत राहतील म्हणा, किंवा आपण त्यांच्याशी बोलू शकतो, त्यांच्यासोबत राहू शकतो. पण आई वडिलांनंतर काय हा विचार करायला नको. जर बहीण भावंडे असतील तर ते त्यांच्या संसारात मग्न होतील, पण आपलं काय होणार? आता तुम्ही म्हणाल आमच्याकडं जॉब आहे, पैसा आहे, आम्हाला कशाची आधाराची कशाला गरज आहे. हो, हे मान्य आहे, पण पैसा म्हणजे सर्वस्व नाही, पैसा म्हणजे आधार नाही, बरोबर ना? तुम्ही मेडला पैसे देऊन काम करून घ्याल, कुककडून जेवण करून घ्याल, पण आपल्या हक्काचा माणूस जसं प्रेमाने करेल त्यात तसं ते प्रेम जिव्हाळा नसणार आहे ना. मग आता तुम्ही म्हणाल आम्ही जर लग्न करून घेतलो, ती व्यक्ती जर खराब निघाली तर काय करायचं? समजा तुम्ही जर व्यवस्थित योग्य व्यक्ती बघून तुम्ही जर आयुष्याचा जोडीदार निवडला, तुम्ही तुमची कुंडली दाखवली किंवा तुमचे काय दोष असले तर ते दोष तुम्ही काढून घेतलात, वडीलधाऱ्यांचा विचार घेतलात, असं जर सर्वदृष्ट्या तुम्ही योग्य व्यक्तीची जर निवड केलात तर शक्यतो तुम्हाला त्रास होणार नाही. आणि जरी कोणा इतर व्यक्तींचा जरी त्रास झाला पण झालाच तर तुमच्या जोडीदाराच्या सोबतीने तुम्ही प्रत्येक संकटावर मात करत जाल, हे मात्र नक्की. मग तुम्ही म्हणाल लग्न कशाला हवेच कशाला? आपण लग्न कशासाठी करतो? एकत्र कुटुंब बांधून ठेवण्यासाठी, आपली पुढची पिढी जन्माला घालण्यासाठी, एक आधार, एक संस्कार म्हणून आपण लग्न करत असतो. पण आता काय परदेशी फॅड येऊ लागलेलं आहे. प्रत्येकजण हातात पैसा आला की कसं पाहिजे तसं वागत आहे. कुणाला लग्न म्हणजे तुरुंगवास वाटतो, कुणाला लग्न म्हणजे छळवणूक वाटते. अहो पण पाची बोटे सारखी नसतात ना. एकाला त्रास झाला म्हणून दुसऱ्याला होईलच कशावरून? जोडीदार योग्य सुद्धा मिळू शकतो, संसार सुखी सुद्धा होऊ शकतो. मग तुम्ही म्हणाल होऊ शकतो, करू शकतो, कशात हे करा कशाला? तसं नाहीये. आपल्या धर्मामध्ये 16 संस्काराचे विधी आहेत हे तुम्हाला मी बोललेच आहे. त्यामध्ये आपल्या मुलांची लग्न करून देणे हा सुद्धा एक धार्मिक विधी आहे. आणि मुलांना मुलं झाली म्हणजे नातवंड झाली की आपण आपल्या पितृदोषातून मुक्त होत असतो. मग आता तुम्ही म्हणाल कुठले पितर कुठले पूर्वज, आम्हाला काही देणं घेणं नाही. तसं नाही आहे. तुम्हाला जर विश्वास त्यांच्यावर बसतच नसेल तर तुमच्या आयुष्याचं म्हणजे तुम्हाला जर लग्न करायचं असेल समजा आणि तुम्हाला त्या गोष्टीवर विश्वास नसेल तर तुमचं लग्न होणारच नाही. कारण धार्मिक गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. ज्या ज्या विधी करायच्या राहिलेल्या असतात त्या करणं खूप गरजेचं असतं. म्हणून प्रत्येक गोष्टीचा सारासार विचार ह्या तरुण पिढीने करावा. योग्य वयात योग्य निर्णय घ्यायची क्षमता हवी. योग्य वयात योग्य गोष्टी झाल्याच पाहिजेत. आता कसं झालंय बघा, हल्ली कलीने इतका उच्छाद घातलेला आहे. एकतर 17-18 वर्षाची मुलं ज्यांना संसार म्हणजे संसारातलं माहीत नाहीत अशी लग्न करून घेतात, किंवा एकदम वय वाढलेली 30-35च्या पुढे शिक्षणाच्या नावाखाली स्वैराचार करून, सगळी नाही हं, ठराविक लोक मग लग्न करतात. त्यामुळे ताळमेळच कशाचा राहिलेला नाही आहे. मग लग्न उशिरा झालं की मुलं वेळाने होतात, मुलं व्हायला प्रॉब्लेम होते, मग शारीरिक क्षमता कमी होते, मग स्ट्रेस तणाव हा वाढतच राहतो. म्हणून प्रत्येक गोष्ट ही योग्य वयात झालेली चांगली असते. म्हणून प्रत्येकाने एकदा तरी विचार करून पाहावं की आपण लग्न का करायचं व कशासाठी करायचं, बरोबर ना? व्हिडिओ ऐकला आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.